badlapur शहरात अनेक भागात चुकीच्या पद्धतीनं टाकण्यात आलेल्या पूर नियंत्रण रेषेमुळे या भागातल्या विकासाला मर्यादा आल्या होत्या. मात्र आता शासनानं पूर नियंत्रण रेषा नव्यानं निश्चित करण्याचे आदेश दिल्यामुळं आता badlapur शहरातील 1 ते 1.25 लाख रहिवाशांना त्याचा फायदा होणार आहे. या भागातील रखडलेला पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा होणार असून गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्यामुळे बदलापुरातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा हा रमेशवाडी, बॅरेज रोड, हेंद्रेपाडा, मांजर्ली, वालेवली, badlapur गाव, सोनवली तसंच पूर्व विभागातील गावदेवी, जुवेली, खरवई या परिसरातल्या रहिवाशांना होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पालिका निवडणुकीत बदलापूरकरांना दिलेला शब्द पाळला असं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय.
रेड लाईनची सर्वे चुकीची झाली होती, ही आमची पहिल्यापासूनची जी तक्रार होती त्याला मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला आणि तातडीने त्याच्यावर समिती स्थापन केली. केवळ समिती स्थापन केली नाही, त्याच्यात ध्येय धोरणं ठरवली गेलेली आहेत. डेव्हलपमेंट कसं करावं, त्यांना दिलासा कसा द्यावा, जुन्या बिल्डिंग आहेत आज त्यांना रिडेव्हलपमेंट जर करायचं असेल तर खूप मोठ्या अडचणीला सामोरं जायची वेळ आलेली आहे. या समितीकडून सगळा अहवाल पूर्ण लवकरात लवकर जाईल आणि बदलापूरकरांना, माझ्या सगळ्या जेवढ्या लोकांना रिडेव्हलपमेंटचा त्रास आहे तो पूर्ण मार्गी लागेल. मुख्यमंत्र्यांनी खूप मनापासून या निर्णयावर लक्ष केंद्रित केलं होतं. बदलापूरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या वेळेला मुख्यमंत्री आले त्यांच्याकडे हा प्रश्न मांडला आणि त्यांनी त्याच ठिकाणी उत्तर दिलं होतं की मी तातडीने त्याची समिती स्थापन करून बदलापूरकरांना रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा दिलासा दिला जाईल. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द या अर्थाने आज पाळला आणि त्याकरता तुम्हाला बोलतो.